व्ही. एस. नेर्लेकर शिशुविहारमध्ये अवतरल्या जिजाऊ, सावित्री, अहिल्या आणि झाशीची राणी, पालकांमध्ये आनंदाचे वातावरण. डॉक्टर व्ही. एस. नेर्लेकर प्राथमिक विद्यालय व शिशुविहार इस्लामपूर येथे आज जागतिक महिला दिन आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी शिशुविहारमधील छोट्या छोट्या मुलींनी आपल्या देशातील कर्तृत्ववान महिलांची वेशभूषा केली होती. यामध्ये भारतमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मदर तेरेसा, झाशीची राणी लक्ष्मीबाई, इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील, कल्पना चावला, माता रमाई इत्यादी महिलांची वेशभूषा केली होती. तर काही मुलींनी डॉक्टर, वकील, शिक्षिका, पोलीस अधिकारी अशी वेगवेगळी वेशभूषाही केली होती. मुलींना समाजात सन्मानाची वागणूक व आदर मिळवून देण्यासाठी तसेच ज्या महान महिलांची वेशभूषा आपण केली आहे त्या महान व्यक्तिमत्वाची ओळख मुलींना व्हावी व भविष्यात त्यांच्यासारखे आपणास होता येईल ही जिद्द मनात ठेवून आयुष्य जगतील हा उद्देश लक्षात घेऊन हा उपक्रम विद्यालयात राबवण्यात आला होता. व्ही. एस. नेर्लेकर प्राथमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा सोहळा आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी मुलींनी वेशभूषा केलेल्या महान महिला व्यक्तिमत्वाची आपल्या वेगवेगळ्या शब्दात ओळख उपस्थितांना करून दिली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री राजाराम जाधव सर यांनी विद्यालयातील सर्व मुली व सर्व सहकारी शिक्षक महिला वर्गांना महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन कौतुक केले. या सुंदर उपक्रमाचे आयोजन शिशुविहारच्या शिक्षिका सौमंदा धुमाळे व त्यांच्या सर्व सहकारी कर्मचारी तसेच पालकांच्या सहकार्यातून करण्यात आले होते. या उपक्रमामुळे पालकवर्गामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. बऱ्याच पालकांनी विद्यालयाचे आभारही मानले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री राजाराम जाधव सर व शिशुविहार विभाग प्रमुख सौमंदा धुमाळे मॅडम तसेच सौ Vijaya Kulkarni, Kamat madam, Mali madam, Tulsankar madam, More madam, Joshi madam, Walwekar madam, Jambhale, Deshpande madam, शिक्षक Dhebe sir, Dalvi sir, Kokani sir, Sutar sir, Gurav sir, Nilnavar sir तसेच पालकवर्ग आसमा मुजावर, कोमल कुंडले, धनश्री पाटील उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ कोमल सूरज कुंडले. माझी मुलगी डॉक्टर व्ही. एस. नेर्लेकर या शाळेत शिशुविहारमध्ये तुळसणकर मॅडम यांच्या लहान गट तुकडी ब या इयत्तेत शिकत आहे. तर आज आपल्या इथे महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी कार्यक्रम झाला, तर खूप छानपणे पार पडला हा कार्यक्रम. तर असे नवीन नवीन उपक्रम होत असतात या शाळेत आणि त्यामुळे मुलांना पण एक खूप उत्साह निर्माण होतो आणि आम्हाला पण खूप छान वाटतं. तर त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आणि श्री जाधव सर यांचे मनापासून आभार मानते.
नमस्कार, मी सौ आसमा जावेद मुजावर, दिनी एज्युकेशन सोसायटी संचलित कोल्हापूर संचलित डॉक्टर व्ही. एस. नेर्लेकर प्राथमिक व शिशुविहार इस्लामपूर या शाळेचा अतिशय सुंदर उपक्रम 8 मार्च महिला दिन या निमित्ताने घेण्यात आला. अतिशय सुंदर उपक्रम वर्षभर या शाळेमध्ये राबवले जातात.
माझी मुलगी अलिना जावेद मुजावर शिशुविहार मोठा गट तुकडी ब मध्ये सध्या शिकत असून या शाळेच्या शिक्षिका सौ धुमाळ मॅडम आणि मुख्याध्यापक सौ जाधव सर यांचे प्रथमतः मी आभार मानते, कारण या उपक्रमामुळे मुलींच्यामध्ये किंवा मुलांच्यामध्ये जे काही प्रेरणा मिळते त्यांना अगदी लहानपणापासून त्यांच्यामध्ये जो बदल घडत येतो, आपल्या देशामध्ये ज्या महिला होऊन गेल्या त्यांच्याविषयी त्यांच्यामध्ये आत्मीयता निर्माण होते आणि असे वर्षभर उपक्रम घेतल्यामुळे मुलांच्यामध्ये विविध प्रकारे त्यांच्या त्यांच्या गुणांना वाव मिळतो. माझी कन्या स्वतः माझी कन्या या शाळेत शिकत असून तिनं अहिल्याबाई होळकर ही भूमिका पार पाडली. मला अतिशय आनंद झाला की या उपक्रमामुळे मुलांना त्यांच्या गुणांना चालना मिळते आणि त्यांना त्यांचे गुण प्रदर्शित करण्यास त्यांना वाव दिला जातो. तरी मी शाळेचे खूप खूप आभारी आहे. वर्षभर पण या शाळेमध्ये अनेक उपक्रम घेतले जातात. वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमामुळे, स्पर्धांमुळे मुलांना त्यांच्या गुणांना वाव दिला जातो आणि यामुळे या मुलांच्यामध्ये त्यांच्या गुणांना जोपासण्यास मदत होते. प्रथमतः मी या शाळेचे आणि या शिक्षिकांचे सर्वांचे आभारी आहे की अशा प्रकारे त्यांनी विविध उपक्रम राबवावे आणि इथून पुढेही त्या मुलांनी त्यांच्या संधींना मुलांना संधी मिळावी यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
नमस्कार. आजचा जो कार्यक्रम घ्यायचं जे औचित्य साधलं, त्याचा एकच हेतू होता की छोट्या छोट्या मुली ज्या सावित्रीबाई फुले, झाशीच्या राणी जिजाऊ, माता रमाई, फातिमा शेख वेगवेगळ्या भूमिका त्यांनी केल्या.
नाही, असू द्या सर.
त्यातून त्यांना आत्ता येणाऱ्या भावी पिढीला खूप छान प्रेरणा मिळेल आणि त्यातून त्या मुली आपण काहीतरी तसं बनवू, आपल्याकडून आपण पण त्या पोस्टला जाऊ असं त्याच्यासाठी हा कार्यक्रम घेतला आणि त्याच्यामागं तोच. या सर्व कार्यक्रमासाठी संस्था, माझ्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय जाधव सर, पालकवर्ग, प्राथमिकच्या सर्व शिक्षक शिक्षिका, तसेच माझ्या शिशुविहारच्या सर्व शिक्षिका आणि यांचं सहकार्य लाभलं. या सर्वांच्या सहकार्यामुळं आज हा कार्यक्रम आम्ही साजरा करू शकलो.
सर्वांना नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. दिनी एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर संचलित डॉक्टर व्ही. एस. नेर्लेकर प्राथमिक विद्यालय आणि शिशुविहार आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक आणि सर्व विद्यार्थी, पालक, विद्यार्थिनी, मित्र हो, आज ज्याप्रमाणे सगळीकडे सर्वत्र महिला दिन, जागतिक महिला दिन आणि स्त्री शक्तीचा जागर, नारी शक्तीचा जागर उत्साहात साजरा होतोय. आमच्याही शाळेत एक छानसा उपक्रम त्या निमित्ताने राबवलेला गेला. या कार्यक्रमाचा औचित्य साधून मी असं म्हणेन की स्त्री शक्ती जसं सर्व धर्तीचा, सर्व परंपरेचा, सर्व समाजाचा कणा आहे, त्याचप्रमाणे मला असं नमूद करावं असं वाटतं की पुरुष शक्तीसुद्धा यामागे मोठं प्रेरणास्थान आहे. या पुरुष प्रधान संस्कृतीनं स्त्री शक्तीला पुढं जाण्यासाठी चांगल्या विचारांची बीजं रुजली गेली, चांगल्या विचारांची प्रेरणा झाली. त्यामुळं अगदी प्राचीन वेद काळापासून जर आपण पाहिलं तर ते आत्ताच्या अंतराळवीर असतील, स्वातंत्र्यपूर्व काळातील डॉक्टर आनंदीबाई जोशी महिला असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सर्वांनी आपल्याला मोठे प्रेरणा दिलेली आहे. मग अगदी युद्धप्रसंगातील धडे गिरवणारे झाशीच्या राणी असतील, अशा प्रत्येक क्षेत्रातील साहित्य असो, कला असो, विज्ञान असो, अगदी छोट्यापासून मोठ्या क्षेत्रापर्यंत जी प्रेरणा घेऊन आम्ही इथंपर्यंत आज प्रवास करतोय सर्व महिला, आणि त्यामुळंच आज हा कार्यक्रम जो आहे तो सर्व आजच्या ज्या छोट्या मुली आहेत त्या सर्वांना निश्चितच प्रेरणा देणारा ठरेल याचा मला सार्थ अभिमान वाटतोय आणि खात्री आहे. आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून जो हा आमचा स्त्री शक्तीचा जागर केला, सन्मान केला, यासाठी सर्वांना धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. 8 मार्च महिला दिन म्हणून संपूर्ण देशामध्ये साजरा होत असतो. आज दीन एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर संचलित डॉक्टर व्ही. एस. नेर्लेकर प्राथमिक विद्यालय इस्लामपूर व शिशुविहार या शिशुविहारमधील मुलांनी अतिशय सुंदर अशा वेगवेगळ्या वेशभूषामध्ये ही मुलं आज शाळेत उपस्थित राहिली आणि त्यांनी हा 8 मार्च महिला दिन साजरा केला. या मुलींच्यामध्ये इंदिरा गांधीपासून ते जवळजवळ राणी लक्ष्मीबाई अशा अनेक वेशभूषा, डॉक्टर असतील, अशा वेशभूषा सादर करून या ठिकाणी मुली उपस्थित राहिल्या. आपण म्हणतो की नारी शक्ती हा देशाचा कणा आहे आणि खरोखर या छोट्या मुलींना याच्यातूनच अशी प्रेरणा मिळेल की आपण भविष्यामध्ये या देशासाठी काहीतरी करायचं आहे. आणि या मुली खरोखर कौतुकास्पद आहेत. या मुलींना शाळेकडून खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी सर्व शिक्षकांनी मेहनत घेऊन या मुलींना प्रोत्साहित केलं आणि सर्व मुलींना महिला दिनाचं औचित्य साधून खूप अशी चांगली कल्पना दिली आणि या मुलींचं या ठिकाणी मी कौतुक करतो. सर्व शिक्षकांचे आभार मानतो, पालकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.